रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज नर्मदा परिक्रमा 17वा दिवस. आज आम्ही रात्री मुक्कामी होतो धनाजे येथे श्री शंकर नर्मदा आश्रम. खूप सुंदर आश्रम आहे आणि खूप सुंदर व्यवस्था आहे. रात्री पाऊस असल्यामुळे आम्ही 2 दिवस इथंच थांबलो आणि आता आम्ही निघालो आहोत पुढच्या प्रवासाला. रामकृष्ण.
काय नाव आहे युट्यूबचं?
तर रामकृष्ण हरी मंडळी, बडवानी नंतर आम्हाला एकच आता मोठं शहर लागलं, ते म्हणजे धडगाव. धडगावमध्ये जात असताना मोठं मार्केट आहे, पण फार खराब मार्केट आहे. इकडे तिकडे नुसतं कोंबडी काप, बकरी काप तेच आहे. पण इथून जात असताना सुमित दादा पावरा यांनी आम्हाला बोलावलं आणि सांगितलं, ताई चहा घेऊन जा. आता मस्त गुळाचा चहा घेतला, फ्रेश झालो. आता निघालो पुढच्या प्रवासात.
बाबा, इधर फोटो हमारी मत आन दो, हमको सब पहचानते नहीं तो गालियां देंगे आपको. पूरा आलंदी पहचानता है हमको.
बाप रे!
ये मत पूछो.
आपको नहीं गाली देगा कोई, सतपुरुष को कौन गाली देगा बाबा?
<laughs> बोल रहे ना.
कैसे गाली देंगे?
पहचानता है हमको. अब अपनी फोटो आप अपने
आम्ही भुजगावहून निघालो नाश्ता करून आणि सुरवानीमध्ये आलो. इथून 2 रस्ते आहेत, एक रोडचा आहे तो फिरून आहे रस्ता आणि एक शॉर्टकट आहे हा डोंगर मार्गाने. तर आता अजून आम्ही एक डोंगर उतरत आहोत आणि खूप सुंदर वातावरण आहे. आज ऊन नाही, ऊन नसल्यामुळे आम्ही एकदम मस्त आनंद घेत चालत आहोत.
इवई इवई.
काय ना कुछ तेरा ना कुछ मेरा, जीवन आणि बाणी है. रस्ता शॉर्टकट आहे पण थोडा अवघडच आहे, पण पाणी पडल्यामुळे आता पाय घसरत नाही, निदान चालता तरी येतो. पहा मंडळी रस्ता कसा आहे. पण एक नर्मदा परिक्रमेमध्ये विशेष आहे की जेव्हा जेव्हा आता 2 रस्ते आहेत, माहीत नाही आम्हाला, इथून शॉर्टकट आहे तिथून रोडने आहे. जेव्हा अशी अवस्था आहे तर निदान कोणी ना कोणीतरी तिथं आम्हाला सांगायला भेटते. काका म्हटले इथून शॉर्टकट आहे, इथून जा, म्हणजे मैया कोणाला नाही तरी कोणाला पाठवते रस्ता सांगायला. फक्त नर्मदे हर म्हणावं लागतो.
हे बघा मंडळी, इथं पूर्ण हे डोंगर पार करत करत इथपर्यंत आलो. हा पूर्ण घाटाचा रस्ता आहे. आता खूप दमलेला आहोत आणि आश्रम आहे 1.5 किलोमीटर, तर भूक लागलेली आहे, जावं तर लागणारच आहे. चला मग जाऊ आता जेवायला. तर रामकृष्ण हरी मंडळी, आम्ही पोचलो आहेत खुंटा मोरीच्या आश्रमामध्ये. तर पाहू आता कशी व्यवस्था आहे इथे. इथं आम्ही भोजन प्रसादी घेणार आहोत. तर मंडळी, आम्ही आता आहोत खुंटा मोडी या गावामध्ये. फार सुंदर आश्रम आहे. इथे जे बाबाजी भेटले ते आपल्याकडचे शेगावचे आहेत. त्यांनी आम्हाला मस्त जेवण बनवून दिलं, बेसन पोळी, एकदम सुंदर जेवण झालं. ते म्हटले थांबा, संध्याकाळी दिवाळी साजरी करू, पण आम्ही म्हटलं नाही, आम्हाला पुढं जायचं आहे, म्हणून आम्ही सगळे निघालेलो आहोत. तिथे एक बोर्ड लावलेला आहे, त्या बोर्डावर पुढे कोणते कोणते मुक्काम आहेत सगळं दिलेलं आहे. खुंटा मोडी ते काठी 7 किलोमीटरवर आश्रम आहे. काठी ते मोलगी 5 किलोमीटर आश्रम आहे. मोलगी ते बिजरी गवन 5 किलोमीटर आश्रम आहे. बिजरी गवन ते सुरगस 5 किलोमीटर आश्रम आहे. सुरगस ते पिंपळखुटा 3 किलोमीटर आश्रम आहे. पिंपळखुटा ते मोकस 4 किलोमीटर आश्रम आहे. मोकस ते वडफळी 8 किलोमीटर आहे. वडफळी ते कुंजी 5, कुंजी ते माथासर 12, माथासर ते झरवाणी 10 किलोमीटर आणि झरवाणी ते गोरा कॉलनी 5 किलोमीटर. हरिधाम आश्रम. हरिधाम आश्रम हा शेवटचा महाराष्ट्रामधला आश्रम आहे. नंतर आम्ही जाणार आहे गुजरातमध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पहा मंडळी, वातावरण कसं आहे. पाऊस चालू आहे वरून. पाऊस चालू असतानाही आम्ही 2 तास प्रवास करून आम्ही काठी या गावामध्ये पोहोचलो. इथेही एक आश्रम आहे, पण आम्हाला जायचं आहे मोलगीला. मोलगी आहे इथून 6 किलोमीटर. तर आम्ही एका तासामध्ये 6 किलोमीटर जाऊ शकतो. तर आम्ही आता पुढे जाणार आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे.
तर मंडळी, संध्याकाळचे 6 वाजले, आम्हाला जायचं आहे मोलगी. तर मोलगी इथून आहे 2.5 किलोमीटर, रोडने गेलं तर 2.5 किलोमीटर आहे, पण आम्हाला सापडला आहे शॉर्टकट मार्ग. इथून आहे मोलगी 1.5 किलोमीटर. तर आम्ही चाललो शॉर्टकट आहे, पण इथं खूप चिखल आहे, पाय घसरतात, पण जावं तर लागणार आहे, कारण खूप उशीर झाला. आता लवकरात लवकर पोहोचायचं आहे. नर्मदे हर. रामकृष्ण. बापरे, काय थकलो रे बापा आता. देवा. लोक म्हणतात पिकनिकला गेले. येऊन का म्हणा कसं पिकनिक आहे. हा, ते असं. तर रामकृष्ण मंडळी, आता आम्ही पोहोचलो आहोत आश्रमामध्ये, मा नर्मदा सेवा आश्रम. तर पाहू आश्रम कसा आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
साठी हा हॉल आहे मस्त वरती.